Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सणांना, कार्यक्रमांना साडी खरेदी करायची असेल तर एक महिना अगोदरच त्याची तयारी चालू असते, कारण साडी खरेदी करून त्यावरील ब्लाऊज देखील शिवून घ्यायचा असतो. जर तुम्ही ही श्रावण स्पेशल नवीन व्हाईट कलरची साडीघेणार असाल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सध्या फॅशनमध्ये असलेल्या व्हाईट साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आली आहे. शिफॉन क्रश फॅब्रिकची ही एम्ब्रॉयडरी वर्कची कटवर्क बॉर्डरची व्हाईट साडी सध्या खूप फॅशनमध्ये आहे. संपूर्ण साडीवर ब्युटिफुल बटरफ्लाय डिझाईन असून या साडीवर कॉन्ट्रास्ट बनारसी ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत 1900 रुपये आहे. सध्याच्या तस्पा सिल्कच्या सेक्विन वर्कच्या 3D digital floral प्रिंटच्या कॉन्ट्रास्ट बॉर्डरच्या लाईट वेट मॉडर्न वेअर साड्या देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट सेक्विन वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. अप्रतिम आणि सुरेख पॅटर्नची साडी 1500 ते 1600च्या दरम्यान आहे. ऑर्गेन्झामध्ये व्हाईट साडीचा हा नवीन पॅटर्न पाहायला मिळतो. स्टनिंग कटवर्क फ्लोरल बुट्टी बॉर्डर जरीच्या टचअपमध्ये रिअल मिरर वर्क केलेले आहे. अशी ही सुंदर साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1199 रुपये आहे. व्हाईट साडीचा हा बॉलिवूड स्टाईल पॅटर्न तुम्ही नेसल्यानंतर अंगावर खूप सुंदर दिसेल. तुम्हाला प्रिंटेड साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही अशा सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकच्या मल्टी कलर फ्लोरल प्रिंटच्या ऑफ व्हाईट डिझायनर साड्या नक्कीच ट्राय करू शकता. एलिगंट चिकनकारी लेस बॉर्डर वर्कमध्ये या साड्या खूपच सुंदर वाटतात. या साडीची किंमत 1350 रुपये आहे. जर तुम्हाला लाईट वेट आणि मऊसूत साडी हवी असेल तर तुम्ही अशा सॉफ्ट टसर जॉर्जेट फॅब्रिकच्या जरी विविंगच्या साड्या देखील खरेदी करू शकता. या साड्या मिडल डिजिटल प्रिंटमध्ये येतात. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट विस्कोस विविंगचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत 1000 रुपये आहे. जरीच्या रिचनेसमध्ये या साड्या खूप सुंदर वाटतात. शिफॉन फॅब्रिकची ही गुलाबी बॉर्डरची साडी खूप सुंदर दिसते. या साडीसोबत हेवी डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या आरामदायी आणि तितक्याच लाईट वेट आणि सॉफ्ट आहेत. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. जर तुम्हाला पारंपरिक लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रिंटेड पैठणी कॉटन सिल्क साड्या निवडू शकता. जरीची बॉर्डर असलेली साडी निवडली तर ती आणखीन आकर्षक दिसेल. या साडीची किंमत 1499 रुपये आहे. या साडीमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. कॉन्ट्रास्ट जरी वर्कच्या अशा डिझाईन देखील यामध्ये अधिक सुंदर वाटतात. संपूर्ण साडीवर जरीबुट्टीही पाहायला मिळते. सध्या व्हाईट साडीमध्ये हा नवीन प्रकार देखील मार्केटमध्ये आला आहे. बबल क्रश फॅब्रिकची साडी असून dark grey pencil style bird embroidery बुट्टी संपूर्ण साडीवर असून या साडीसोबत ब्लॅक प्रिंटेड ब्लाऊज पीसही मिळतो. साडीमध्ये ब्लॅक आणि व्हाईट हे कॉम्बिनेशन नेहमीच हिट ठरते. या साडीची किंमत 1299 रुपये आहे. जर तुम्हाला मल्टी कलर प्रिंट वर्कच्या साड्या नेसायला आवडत असतील तर मल्टी कलर बॉर्डर वर्कच्या अशा साडीचा नवीन पॅटर्न देखील तुम्ही ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1100 रुपये आहे. कॅज्युअल आउटिंग, ऑफिससाठी देखील परफेक्ट असणाऱ्या अशा मऊसूत, कम्फर्टेबल आणि आकर्षक बांधणीच्या व्हाईट साड्या देखील तुम्ही निवडू शकता. खूप सुंदर दिसतात. कॉटनच्या साड्यांमध्ये देखील असे नवनवीन फॅन्सी आणि डिझायनर व्हाईट साड्यांचे भरपूर पॅटर्न ट्रेंडमध्ये आहेत.
Mirror work, kantha work, floral print, sequin work, multi colour thread embroidery work, fancy cutwork, border work असे भरपूर नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न कॉटन साड्यांमध्ये देखील सध्या पाहायला मिळतात. कॉटनच्या साड्या या नेहमीच बेस्ट असतात आणि कॉटन साड्यांमध्ये असे फॅन्सी पॅटर्न अधिक सुंदर वाटतात. ॲप्लिक वर्कच्या अशा साडीचा पॅटर्न देखील खूप युनिक वाटतो. जर तुम्हाला व्हाईट साडीमध्ये नवीन काहीतरी ट्राय करायचे असेल तर ड्युअल कलर कॉम्बिनेशनच्या अशा ॲप्लिक डिझाईन वर्कच्या साड्या तुम्ही ट्राय करू शकता. लिनन साडीचा प्रकार देखील रिच आणि रॉयल लुक देण्यास मदत करतो. त्यामुळे लाईट वेट फॅन्सी अशा लिननच्या प्रिंटेड साड्या देखील तुम्ही ट्राय करू शकता. सध्या अशा प्लेन व्हाईट साडीवर बांधणी पॅचवर्क असलेल्या साड्या नव्याने फॅशनमध्ये आल्या आहेत. या साडीसोबत बांधणीचा ब्लाऊज पीस देखील मिळतो. साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन खूप आकर्षक वाटते. श्रावण स्पेशल नवीन साडी खरेदी करणार असाल तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा साड्या तुम्ही खरेदी करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.